हाय, नमस्कार एव्हरीबडी. चला तुम्हाला आमचा मामा दाखवते. मामा थांबा जरा तिथंच. नव्हती दाखवायची, आपला आपला व्हिडिओच करायचा आहे. पण म्हणलं आता मामाला बरेच दिवस झालं सगळ्यांना बघितलंच नाही, दिसलं मामा, म्हणलं चला मामा संग एक व्हिडिओ करावं. आमचं मामाला शायनिंग करते तर बरं का, लय नटून खटून.
कशाची नटले काय?
मग नटाफटा करूनच असतात बघा आमचं मामा. हो का शर्टा माग
हां.
पॅन्ट, शर्ट, चष्मा, टोपी थांबा ना बघा, गॉगल, अजून टोपी, शर्ट, पॅन्ट.
टोपी. चष्मा लागतो. दोघांचं संगत काढते.
मग दोघांचं संकट आता कसं करायचं, एकट्याचं काढायचं का? हा
नका नका, दोघांचं का.
हा हा बघा मामा, कापड आणायचे का ना ग
हां. आणा की.
नवीन? आता तुम्ही जीनची पॅन्ट ती तसली पॅन्ट घालायला लागला, आता धोतर नाही घालत काय नाही.
नाही नाही,
आता जीनची पॅन्ट आणू का मग?
जीनची नाही आणायची.
मग
मग पांढरीचा आणायची, पण पॅन्टसारखी आणायची.
ढगळी पायजामा म्हणा की.
दगडी जरा. पायजामा नाही, असलीच पॅन्ट आणायची, पण जरा रुंद.
मग अहो पायजाम्यासारखीच आणायची म्हणायचं फक्त.
लय पायजामाचा घोळ असतो मोठा.
हा हा, पायजाम्यापेक्षा म्हणजे गोळापेक्षा जरा बारकी, बरमुड्या आणि लांब का बरमुडा आहे का नाही?
बारकी. हां हां,
आमचं मामा हा का शर्ट राखतात, वाटतंय का बरं?
बरं वाटतं की.
तरी पण फोन ही संग ठेवत जा. तुम्हाला एक बारका मोबाईल घेऊन देते का मोठा द्यायचा असला?
पण नका मला तसला बारका.
बारका बर.
बारका पाहिजे.
मग काय तर आमचं मामा रानात जाते ते
हं, काहीतरी होईल तमाशा.
कशाचा तमाशा होतोय? काय तमाशा बिमाशा होत नाही.
नाही का?
हा गपचूपच त्यांना का नाही, त्यांच्या डोक्यामध्ये गाठ असल्यामुळं कावा बी त्यांना हे होतंय.
हां.
काय हो मामा, काय झालं तुम्हाला?
मला नाही, मला लाळ पडत होती माझी.
हा काय होत होतं?
लाळ पडत होती आणि चक्कर आली आणि झाली.
हा हा, आणि गपचूपच पडता कुठे बी आहे का नाही?
हां, कुठं कसं कुठं?
मग त्या दिवशी कसं पडलं होतं?
अगं घरात झालं मला.
हा, आणि रानात पण झालं का नाही एक बार?
कवा?
भाऊजीनं तुम्हाला बांधून नेलं होतं गाडीला, पोटाला बांधून नेलेलं तिकडंच कुठं तरी
हा, एकदा जात पुशी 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 शिर देते आणि घेते.
तालमीपाशी.
झालं
मग झालं, दोनदा झालं मामाला पॅरलेस आहे का नाही?
पेरलेस.
दोनदा पॅरलेसचा झटका झालता म्हणून का नाही.
हं.
आणि एकटंच असतं ते बघा, मामा संग आहे का कुणीच नाही.
बाया आहेतच ना.
आहे ना का मग बाया माग?
हा.
पण बाया तिकडं, तुम्ही इकडं.
हा, मग आता काय करायचं?
मग आता इकडं काय झालं काय नाही तर कुणाला त्या बायांना कधी कळायचं?
ती बाया आपला विचारच करत नाही ते.
नाहीत करत ना.
हं,
जाऊ दे, आपलं आपलं एकटंच राखायचे शर्ट ना कुणाच्यात.
मग काय तर आणि मस्का लावायचं.
बाया की तर नका कुणाला मस्का माराय नका काहीच नका.
हं.
मी एक शिर्डी घेऊ का?
हो.
कवा बी घेते, तुम्ही सांगा की हाय का कुणाच्यात इकायला चांगले?
बाजारात ना आणायची.
काय पिला आणायचे आणि संभळत बसायचे होते, गुचिड मारणाचे होते तीन, त्याला मवा आला की मग त्याचा खेळच संपला. माझे सगळे मव्यानच तर मेली की माहीत नाही का तुम्हाला?
भाजी संग बोलते का तू?
कुणासंग नाही बाबा बोलत मी.
तुझ्या शरीर चांगले आहे, तुझे खातर बा.
हाय पण ती लय महाग देईल आणि मी बोलत बी नाही लय दिवस झालं.
हं.
आणि ती मरणाची महाग देईल.
मग भाऊ शरीराला कुठं भाव आहे या? कालच्या बाजारी शेर एकली 18 का 16 हजाराला नवा
चार.
शेर.
आणि घरगुती घ्यायची असते तर मरणाचं पैसे सांगितलं असतं चारचं.
सांग. <laughs> हा.
घरगुती देत नाही ते, मग त्यांना बी चांगलं बरं वाटतंय मग, हाय का ना?
नाही ते. हा.
लांब गाडी खर्च करून न्यायची, मग तिथं इकायची, जसा भाव फुटन तसा इकायची, मग यायचं.
हा, मग
घरगुती माणूस चांगलं मागितलं तर नाही देऊ वाटत मग.
नाही देऊ.
जाऊ दे, तिकडल्या वस्तीवर आहे का तिकडं आपण पहिले आणली होती ते?
कुठल्या? या टाकल्याची होय.
हां,
होय, असंच बघाय. ती मला मध्ये म्हणली होती पोरगी ती, मामा माझे दोन शेर एकाचे चांगली शेर आहे ती म्हणजे.
विचारा मग. हां, मग काय तर घरात दिवसभर बसण्यापेक्षा आपलं संध्याकाळी पोरगं शाळेत सोडलं की आपलं रानात हिंडायचं.
हा. काय ही तर चारली तर किती बी खाईल.
उन्हाळ्यात काय करू?
उन्हाळ्यात मग बघता येईल पुढं काय होईल ती. म्हणजे आता ही चैती पोटात हालत नाही इथं.
काय करू मग? मला एक कोंबडी घ्यायची या.
कोंबड्या आहे की
केवढ्याला म्हणते ती कोंबड्या?
त्या स्वप्नाराच्या वस्तू.
होय का? मग एक कोंबडी तुमच्याकडे नाहीत का?
आमच्याकडे दोन तीनच आहे ते.
का बरं लय पार ही जाळं भरून ते मेल्या का?
नेल्या केलं का?
भाऊजी मला नी नी म्हणत होतं, मला अन्न नाही झालं एक कोंबडी सुद्धा.
हा.
पण काही जनावर ही ती घेतली की मग मला इकडं तिकडं जायचं बंदच होतंय बघा.
मग तुझ्या हिशोबाने बघ.
पण एका दिवस काय तुम्ही ऍडजस्ट करणार नाही का? एकच शिर्डी घेणार मी, लय नाही ढिगारा घेणार.
मग तर
एका दिवशी काय होतंय मग तुम्हाला? मी दवाखान्यात ही गेली तर मला काय फक्त गावीला घेऊन दवाखान्यात एकच दिवस तेवढं जायला लागतंय.
महिन्यात नाही.
महिन्यातनं नाही, 15 दिवसातनं.
हो.
हां, मग काय तुमच्या संग हिंडाल बी, आपलं भाकर बी दोन घास होत्याल.
नाही नाही, हिंडल्याशिवाय भाकर जात नाही.
आहे का नाही? सण्या शाळेत गेला तर संध्याकाळी 4, 4, 4:30 वाजता घरी आली तर 5 वाजता पोराला आणायला जाय येतं या.
हा.
मस्त काम लागलंय, पण नगत वाटतं काम. कुठं त्यांच्या बांधील राहायचं, सकाळी 10ला 9ला जायचं, गाड्या भेटत नाही त्या, आणि संध्याकाळी 5ला सुट्टी, आणि गाड्या भेटत नाही त्या, पोराची शाळा 5 वाजता सुटायची. रोज कुणाला दातीच कायचं जीवरला.
आणि कुठं? हा.
ते नवीन नाही वे झालं मॉल तिथं 5 आणि 6 वाजता सुट्टी.
हा हा. काय महिना?
6, 6.
महिना सहा.
हा.
आणि काय परवडायचं?
मग 200 रुपये हजरी तर रानात पण असते की खुरपायला.
<laughs> अरे काल आहे तर बायाने 300 300 400 का 300 हजेरी घेतली.
300 रुपये हजरीनं ती गबाळ गोळा केलं या.
हा.
आहे का नाही? काय जवळच्या जवळ त्यांच्या ओळखीच्या बाया आहेत व माझी कुणासंग ओळखच नाही, त्यामुळं मला कोण कामाला चल ही म्हणतच नाही.
बायाचं बाया ओळख हे करायचं हानी आलाय काय?
आता ते 8 दिवस झाले की आता घरीच आहे की. सकाळी आलतं की घरी.
मी होतो की घरी.
मग आलतं की सकाळी, लय उशीर होतं की घरीच.
रात्री परवा दिवशी होता घरी.
मग भाऊजी माझीच गाडी घेऊन गेलेत की.
जेव म्हणलं तर नको म्हणला, जेवून आलो नाही.
मग तेव्हापासून ते घरीच आहे तर गेलं नाही तर. बघा आमचं मामा, हे आमचं माव सासरा, छकुलीच्या बापाच्या,
साडू.
हा छकुलीच्या बापाचा साडू. आमचं मामा एवढं म्हातारं झालं तर पण अजून शिरड राखतात, दना दना पळत्यात नुसतं. लांबचं अजून ऐकाय येतं, दिसतं चष्म्यानं.
हा.
अजून मटण बिटन खात्यात. आणि ह्यांची मागणं म्हातारी झालेली माणसाला उठायला येणार, बसा येणार. येतं का मामा?
भाज्या मेला की.
मिली का?
बागाच्या लाहोर.
काय माहित नाही गड्या आपल्याला.
मेला मेला.
म्हणजे ह्यांच्या मागची म्हातारी झालेली माणसं, म्हणजे कमी, ह्यांच्यापेक्षा कमी वयाची माणसं काय गेली, कायला बसणं उठणं होत नाही, कुणाला दिसत नाही तर कुणाला ऐका येत नाही.
हा. गेली गेली.
पण मामा आमचा अजून दणदणीत आहे.
जाऊ.
पहिले तर ऊस तोडेन.
ए जाऊ आपण होय.
आ
तिथं टकली बायाच्या वस्तीवर जाऊ.
जाऊ की
आता आता
आता. आता तुमची शर्ट बांधा की अगोदर.
शेत बांधतो की.
जय भीम.
शेत बांधतो.
बांधा मग शर्ट.
मला यावं लागेल माघारी, अजून वयस आहे.
हा हा, होय होय, या मग माघारी या शर्ट बांधून हाय तर मी इथंच. तर चला, जे बोलायचं होतं विषय ते गेला. पुढच्या व्हिडिओमध्ये आता बोलू, आहे का नाही? चला, हे व्हिडिओ इथंच संपला आता.